सुनंदाई कृषी उद्योग. आमच्याकडे पारंपरिक पद्धतीनं निर्मित नैसर्गिक गुणधर्म असलेलं रसायनविरहित लाकडी घाण्याचं शंभर टक्के शुद्ध आणि सात्विक खाद्यतेल मिळेल. तसेच इतर कृषी उत्पादनं मिळतील. आमचा पत्ता सुनंदाई कृषी उद्योग, तेरसे कंपाऊंड, गवळदेव मंदिर नजीक, Kudal. संपर्क अठ्ठ्याण्णव एकोणसत्तर सत्तावीस त्रेचाळीस एकोणीस. तेव्हा सात्विक खा, दीर्घायुषी व्हा.
आज इंडिया आघाडी, इंडियन नॅशनल डेव्हलपमेंट अलायन्सच्या बैठकीसाठी उपस्थित असलेले आणि ज्यांच्या कार्य अहवालाचं आपण या ठिकाणी आत्ताच उद्घाटन केलं ते आपले सर्वांचे लाडके खासदार आणि शिवसेनेचे नेते विनायकजी राऊत, व्यासपीठावर असलेले राष्ट्रवादी, काँग्रेस, आप या सर्व पक्षांचे अध्यक्ष आणि माझ्या पक्षातील माझे सर्व सहकारी आणि या बैठकीसाठी उपस्थित असलेले इंडिया आघाडीचे sindhudurg जिल्ह्यातील सर्व सहकारी, आज आत्ताच आपण सर्वांनी इंडिया आघाडीचे उमेदवार, खरं तर इंडिया आघाडीची महाराष्ट्रातली यादी अजून प्रसिद्ध झाली नाही आहे, परंतु आपण सर्वांनीच विनायक राऊत हे आपले शिवसेनेचे आणि इंडिया आघाडीचे विजयी उमेदवार असतील आणि या दृष्टीनेच आपण या ठिकाणी आजपासून प्रचाराचा नारळ आज खरं तर महाराष्ट्रातनं पहिला नारळ आज खऱ्या अर्थाने आपण या ठिकाणी फोडलेला आहे. आणि मला खात्री आहे की खरं तर याच मातोश्री सभागृहामध्ये गेल्या दोन टर्मचा नारळ हाही आपण योगायोगाने या ठिकाणीच फोडला होता आणि या ठिकाणी आज तिसऱ्या आपल्या विजयाच्या हॅट्रिकचा नारळ सुद्धा आपण सर्वांच्या सहकार्यातनं या ठिकाणी फोडत आहोत.
गुलाल तयार ठेवा.
खरं तर आज ही लढाई विनायक राऊतांची नाही, ही लढाई शिवसेनेची नाही, ही लढाई मोदी आणि मोदींच्या विरोधात असणाऱ्या लोकांची या ठिकाणी आहे. आपण बघितलं असाल की गेल्या दहा वर्षामध्ये मोदींनी आपल्या भोवतीच संपूर्ण देशाचा कारभार, देशाचा चेहरा फक्त आणि फक्त आपल्या भोवती या ठिकाणी फिरवण्याचं काम या ठिकाणी केलं आहे आणि त्याच्या विरोधात आपल्याला सर्वसामान्य लोकांना या विरोधात लढण्यासाठी ही लढाई आता सुरू झालेली आहे. आज खरं तर महाराष्ट्रामध्ये गद्दारी झाली आणि ही गद्दारी काय एका दिवसात झाली नाही. उद्धवजींना सुद्धा माहिती होतं की ज्या शक्तींच्या विरोधात आपण लढतोय त्या शक्तीच्या विरोधात लढताना आपल्याला काहीतरी त्याग करावा लागेल, आपल्यावर कुठेतरी संकट येईल, परंतु उद्धवजींनी त्यावेळी तो निर्णय घेतला होता आणि आज सगळेच निर्णय उद्धवजींनी ज्याप्रमाणे सांगितले त्याप्रमाणे आज सगळ्या सगळे पक्ष आज खरं तर फोडण्याचं काम आज भारतीय जनता पार्टी या ठिकाणी करत आहे, कारण त्यांना फक्त आपला पक्ष, एकच पक्ष या देशामध्ये आणि राज्यामध्ये ठेवायचा आहे आणि त्याला खरं तर विरोध येणाऱ्या काळामध्ये आपल्याला करायचा आहे. त्यामुळे ही निवडणूक खरं तर आपल्या सर्वांच्या दृष्टीने, आपलं संविधान वाचवण्याच्या दृष्टीने महत्त्वाची निवडणूक या ठिकाणी आहे. आता काही दिवसामध्ये आचारसंहिता लागेल, आज आपली जशी इंडिया आघाडी आहे, खरं तर मी अरुणभाईंना एवढंच सांगेन अरुणभाई की जरी आपण इंडिया आघाडीतले शिवसेना हा या sindhudurg जिल्ह्यातला मोठा भाऊ असला तरी आजची उपस्थिती मात्र आमच्यापेक्षा मात्र इंडिया आघाडीच्या लोकांची जास्त आहे आणि याची दखल आपण या ठिकाणी घेतली पाहिजे. आज कोणालाही बोलवलं नाही, लोकांना एकदा निवडणूक कधी लागते आणि निवडणुकीमध्ये आपण मतदान कधी करतोय एवढी लोकांना घाई या गेल्या तीन चार वर्षातल्या कारभारावरून लोकांना झालेली आहे आणि खरं तर त्याचा फायदा आपण सर्वांनी घेतला पाहिजे. आज आपण बघितलं असाल की जात पात धर्म, खरं तर मगाशीच एका माझ्या मित्राने मला स्टेटस दाखवलं की मोदी परिवार, आम्ही मोदी परिवाराचे सदस्य. खरं तर हे मोदी परिवाराचे सदस्य भाजपचे असतील तरी आम्ही सगळे सर्व धर्म जात पात धर्म मिळून आम्ही एका कुटुंबाचे सदस्य आहोत असा आमचा स्टेटस असेल, अशी आमची वाटचाल येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी होते. आज एकीकडे दुसऱ्या पक्षांना उमेदवार मिळत नाहीयेत, उमेदवार अजून जाहीर होत नाहीयेत, मी राहू की तू राहू हा विषय चाललाय आणि दुसरीकडे विनायक राऊत गेले दहा वर्ष, खरं तर निवडणुकीला काही लोक विचारत असतात की विनायक राऊत या मतदारसंघामध्ये तळमळीने फिरत असतो, तळमळीने उद्धवजींच्या पाठीशी राहतो, तळमळीने आमचे प्रश्न समजत असतो, तळमळीने तुमचे प्रश्न समजत असतो, तळमळीने लोकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि दहा वर्षातले आता तीन हजार सहाशे पन्नास दिवस आपण हे करा की खरं तर एखाद्या माणसाच्या पाठीशी आपण कसं का राहिलं पाहिजे? खरं तर एक दोन दिवस नाही, तीन हजार सहाशे पन्नास दिवस, साडेतीन हजारपेक्षा जास्त दिवस हे माणूस आपल्यामध्ये राहिलेला आहे. आपला प्रत्येक प्रश्न या ठिकाणी समजावून घेण्याचा प्रयत्न केला आहे. आज काही लोक येतील पंधरा दिवसात लाखाचे कोट्यावधीच्या बोली सांगतील, परंतु निवडणूक झाल्यानंतर हे लोक कधी तुम्हाला दिसणार नाहीत एवढं मात्र खात्रीने सांगतो. मगाशी यावेळी मात्र अमित सामंतांनी केलं की सामंतांबरोबर आम्ही नाही, गेल्या वेळी सामंतांबरोबर होते की काय माहिती नाही, पण यावेळी ते नाहीत विधानसभेला. खरं तर आपण सगळ्यांबरोबर, खरं तर उमेदवार कोण असू देत, ज्या लोकांनी दोन दोनदा गद्दारी केली आहे, काँग्रेसमध्ये राहिले राष्ट्रवादी, खरं तर त्यावेळी काँग्रेसने, काँग्रेस कुठली, शरद पवारांनी त्यावेळी कोणाला तिकीट दिलं तर तिथले मला आठवते जिल्हाध्यक्षांना डावलून सामंतांना तिकीट दिलं होतं. आदल्या दिवशी दुसऱ्या दोन निवडणुका झाल्या, तिसऱ्या निवडणुकीमध्ये खासदार साहेबांना ती सगळी मंडळी तिकडे होती, तसेच पैसे तिकडे होते, परंतु जवळजवळ चोवीस हजाराचं मताधिक्य आम्हाला Ratnagiri लोक विधानसभेत त्यावेळी होतं. हे कळल्यानंतर आदल्या दिवशी त्यांनी प्रवेश घेतला आणि आमच्या शिवसेनेच्या बळावर चाळीस हजाराचं मताधिक्य या ठिकाणी गेलं. दुसरी निवडणूक झाली, दुसऱ्या निवडणुकीमध्ये उमेदवार कोण असेल त्याला सगळ्यांना मॅनेज करायचं आणि उमेदवारासाठी काही मतांनी निवडून आले. आज शेवटपर्यंत आमच्यावर होते आणि दुसऱ्या ठिकाणी या ठिकाणी गेले. आज पण तिकीट मिळत नाही, मी तुम्हाला लिहून ठेवतो, त्यांना शिंदे गटाचं तिकीट मिळणार नाही, भाजपच्या चिन्हावर त्या निवडून देतील, निवडणुकीला उभे राहतील, एवढं मात्र या करा की भाजपच्या चिन्हावर निवडून लढणाऱ्या गद्दार पाहिजे की सामान्यातलं सामान्य शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब माणूस पाहिजे, एवढं आपण या ठिकाणी निश्चित या ठिकाणी घेतलं पाहिजे. खरं तर भारतीय जनता पार्टीच्या आता मोदी, खरं तर ही लढाई मोदी आणि मोदी विरोधकच अशी झालेली आहे. आपण म्हटलं की प्रत्येक प्रत्येक क्षेत्रामध्ये आता कुठेही आपण गेलो, एखाद्या खताच्या दुकानात गेलो तरी मोदींचा फोटो आणि मोदींचा आहे. रेल्वे स्टेशनला गेलो मोदींचा फोटो, खताच्या पिशवीवर आहेत. आता आमचं आधार कार्ड आमच्या पैशाने आम्ही घेतलंय तरी त्याच्यावर मोदींचा फोटो. म्हणजे कुठलीही गोष्ट सांगितली की मोदींचा फोटो नाही अशी गोष्ट या ठिकाणी नाही. हे कुठे देश कुठे नेऊन चाललाय ह्याचा मात्र आपण विचार या ठिकाणी केला पाहिजे. देशाला आपण कुठे घेऊन चाललोय. जो लेख स्वातंत्र्य होता, सर्व स्वातंत्र्य प्रजासत्ताक दिन साजरा करतो, प्रजेचा दिन होता आणि आता मोदी सरकार म्हणून खरं तर मोदी सरकारची जी व्हॅन फिरत होती त्याला मात्र प्रत्येक गावामध्ये विरोध सुरू झाला. आज विजय तेंडुलकर, विजय प्रभू या ठिकाणी आहेत, गावात सुद्धा त्यांनी विरोध केला. ज्या ज्या गावात जातील त्या त्या गावात मोदींच्या ह्याला विरोध सर्वसामान्य लोकांनी या ठिकाणी केला आणि त्यामुळे निवडणुकीमध्ये लोक आपल्या बरोबर आहेत. फक्त आपण आमच्याकडे एवढे एकच नाही का पैसे नाही, कारण ज्यांच्याकडे पैसे होते ते चावीच घेऊन तिकडे गेले. त्यामुळे खरं तर पैसेही सोडून आमच्याकडे मात्र सगळं आहे आणि खरं तर ही सामान्य लोकांची ताकद या ठिकाणी आहे. आज खरं तर आज राऊत साहेब खरं तर शिवसेनेचे लोकसभेतील गटनेते होते. आज खरं तर आमदारांनी गद्दारी केली नाही, गद्दारी केली काही आमदारांनी आमच्यावर काही गद्दारी केली नाही, त्यांना आपण निष्ठावंत म्हणतो. परंतु विनायक राऊत सुद्धा शिवसेनेचे गटनेते होते, त्यांच्यावर सुद्धा दबाव होता. परंतु त्यांनी सांगितलं की उद्धव बाळासाहेब ठाकरेंसाठी आज खरं तर जो जो विरोध घ्यावा लागेल तो तर राऊत साहेब आपल्या छातीवर या ठिकाणी घेतात, फक्त आणि फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरेंसाठी. खरं तर आपला जास्त वेळ घेणार नाही. आज मराठा आरक्षणासंदर्भात असू देत, ओबीसी आरक्षणात मराठी आणि ओबीसीच्या जाती जातीमध्ये तेढ आणण्याचा प्रश्न या ठिकाणी केला आहे. जरांगे फक्त एक शब्द बोललेत की फडणवीसांबद्दल, तर आम्ही विधानसभेमध्ये होतो, फडणवीसांनी सगळ्यांना उचलून घेतलं की तुम्ही बोला, तुम्ही बोला. खरं तर यांच्या पक्षाचे नेते भास्कर जाधववर कशा पद्धतीने बोललेत आपण बघितलं नाही. तुमची ती आई आणि आमची ती असं होता का म्हणे, तर तुम्ही ज्या पद्धतीने बोलतात त्याच पद्धतीने लोक सुद्धा बोलतात, त्याला तुम्ही कुठेतरी कृपाशंकर सिंग खरं तर पंधरा पंधरा वर्ष काँग्रेसचे मंत्री झालेले आहेत, या कृपाशंकरांची नावं पहिल्या यादीत, ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप होता, ज्यांना अटक झाली होती, अशा कृपाशंकरांची यादी पहिल्या टप्प्यात. खरं तर आज एवढं मात्र सांगतो, ही लढाई मात्र ही आपली लढाई आहे. येणाऱ्या काळामध्ये खरं तर आमदार असतील, आमच्यासारखे खासदार साहेब असतील, हे आम्ही आता आमदार खासदारामुळे आम्हाला नाव तयार झालंय, म्हणून हे भाजपचे लोक आम्हाला अडचणी आणण्याचा प्रयत्न करतात, आम्हाला आमिष दाखवण्याचा प्रयत्न करतात, पण आम्हाला सुद्धा पक्षात घेण्याचा प्रयत्न करतात. परंतु भारतीय जनता पार्टी मात्र आपल्यातलं सांगा तुम्ही उदाहरण की भारतीय जनता पार्टीतने एखादा कार्यकर्ता या जिल्ह्यापासून उदाहरण घ्या, आज ओगले असतील, राव राजू राऊळ असतील, अनेक मंडळी आहेत की जी मंडळी भाजपमध्ये होती परंतु ती भाजपच्या लोकप्रतिनिधी स्तरापर्यंत घेऊ शकले नाहीत. असा एकच पक्ष आमचा आहे की शिवसेना, की समा सर्वसामान्य लोकांना आज सर्वसामान्य कार्यकर्त्यांना मंत्रिपदापर्यंत पोहोचण्याचा पक्ष या ठिकाणी हा शिवसेना आहे. म्हणून हे पक्ष हे जर छोटे कार्यकर्ते राहिले पाहिजे तर हा पक्ष सुद्धा महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा सत्तेत आला पाहिजे, महाराष्ट्रातला खासदार सुद्धा या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने आपल्याला निवडून दिला पाहिजे. खरं तर आज खरं तर तुम्ही विकास केला ना तर विकासावर बोला. आज आपण दहा वर्षामध्ये बघितलं असाल फक्त आणि फक्त इन्फ्रास्ट्रक्चरवर कोट्यावधीचे मेट्रोचे प्रोजेक्ट सांगतायत, कोट्यावधीचे हायवेचे प्रोजेक्ट सांगतायत, कोट्यावधीच्या एक्सप्रेस हायवे सांगतायत, इतर प्रोजेक्ट यांच्याकडे कुठले नाही आहेत. आज का तर अदानींना सिमेंटचा कारखाना घातलाय, अदानीने स्टीलचं केलंय म्हणून हे प्रोजेक्ट असतील, परंतु सर्वसामान्य लोकांना काय दिलंय, सर्वसामान्य लोकांना रोजगार काय दिलाय, हा प्रश्न आपण येणाऱ्या विचारला पाहिजे. खरं तर आज आपण ज्या शक्तीच्या विरोधात लढतोय ती शक्ती मात्र तेवढीच ताकदीने या ठिकाणी काम करते, त्यामुळे आपल्याला सुद्धा ताकदीने काम केलं पाहिजे. आपल्याला मतदानाच्या दिवसापर्यंत काम या ठिकाणी केलं पाहिजे. राम मंदिराचा उद्घाटन सोहळा केला, आज सगळीकडे राम मंदिर केल्यानंतर सुद्धा उद्धवजींनी सुद्धा खरं तर राम मंदिरमध्ये बांधण्यामध्ये हिंदुत्ववादी संघटना म्हणून शिवसेनेचा मोठा हातभार होता. आम्ही नाशिकमध्ये हा कार्यक्रम सुद्धा राऊत साहेबांनीच खरं तर त्या कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं, परंतु आज सगळीकडे गावामध्ये अक्षता वाटत होत्या. आज मी आणि कन्हैया पारकर आमच्या ऑफिसमध्ये बसलो होतो, मला पण आर एस एसचे कार्यकर्ते आले आणि अक्षता दिल्या आहेत. या अक्षता काशीवरून आल्या म्हणून त्यांनी सांगितलं. पाच सहा लोक आले होते, बसले होते. आमच्याच एक वर्गातली मुलगी त्या ह्याच्यामध्ये होती, तिला आम्ही नंतर ती गेल्यानंतर बोलवलं, खरोखर बाकी काय सांगू नको, रामाची शपथ आहे, हे अक्षता कुठून आले? आणि काणेकरांकडे घेतले म्हणून सांगितलं. तुम्ही पण तुमच्या गावातले जे अक्षता आले तर मुद्दा विचारा कुठे अक्षता घेतल्या. मी आणि कन्हैया पारकर आम्ही काणेकरांकडे अक्षता घेतले म्हणून सांगितलं. म्हणजे हे रामाच्या नावावर सुद्धा खोटं बोलतात, हे धडधडीत उदाहरण आपल्या पुढे सगळ्यांपुढे आहे. आणि त्यामुळे मी आपला जास्त वेळ न घेता खरं तर आज प्रत्येक ठिकाणी व्यक्तिशः लाभार्थी कोण आहेत म्हणून लिस्ट काढली जाते. संजय गांधी निराधार योजनेचा पन्नास वर्षापूर्वीचा लाभार्थी असला तरी ह्यांच्या लिस्टमध्ये. आज जिल्हा नियोजनमधनं आपल्याला माहिती असेल की शासन आपल्या दारी हा शासकीय कार्यक्रम या ठिकाणी झाला. या शासकीय कार्यक्रमाला खर्च किती झाला असेल? अमित सामंत चार कोटी रुपये खर्च झाला, अभयला माहिती आहे. शासकीय कार्यक्रम शासन आपल्या दारीमध्ये जो Kudal मध्ये कार्यक्रम होता त्यामध्ये एस टीचं भाडं, मंडपाचं एक कोटीचं भाडं, हे पैसे खरं तर आले मुख्यमंत्री आपली भाषणं घेतली, व्यासपीठ भाजपचंच होतं, परंतु चार कोटी रुपये, मी खोटं बोलतोय तर जिल्हा नियोजनमध्ये तुम्ही एखादी माहिती, मी माहिती यादीवर माहिती घेतलेली आहे, चार कोटी रुपये खर्च फक्त आपले जे आपल्या गावागावात एस टी आलेत ना त्याचं भाडं चार कोटी गेले. आता मोदींचा कार्यक्रम मालवणमध्ये झाला, सात कोटी रुपये खर्च झालेला आहे. जिल्हा नियोजनमध्ये सात कोटी रुपये खर्च. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आहेत, फक्त आणि फक्त कार्यक्रम करायचे, आपलं मिरवायचं, आपलं भाषण करायची आणि त्यासाठी आमचे पैसे कुठेतरी चार कोटी रुपये कुठला तर आणि एखादा रस्ता झाला असता, आणि एखादी शाळेवर छप्पर पडलं असतं, आणि एखादी पाययोजना पाणी योजना झाली असती, परंतु ह्या सगळ्याचा खर्च फक्त आपल्या प्रसिद्धी करण्यासाठी शासन आपल्या दारी. कालच सतीश सावंत आणि मी नमो रोजगार मेळावा होता कणकवलीमध्ये, अकरा वाजता नमो रोजगारमध्ये लाईव्ह मध्ये बघितला का अकरा वाजता वृत्तपत्र म्हणजे पेपर शाळे टीव्ही वाल्यांकडे बघितलं की वृत्तपत्रामध्ये लाईव्ह चालू होता कार्यक्रम की नमो रोजगार मेळावा आहे, शासनात नमो रोजगार. आम्ही म्हटलं दोन अडीच वाजता जाऊया आणि किती लोकांना रोजगार मिळाला तर बघूया. आम्ही दीड वाजता जायच्या आधी तिथे चारच लोक होते, म्हणजे रोजगार घेऊन पळाले सुद्धा.
अकरा वाजता कार्यक्रम लाईव्ह होता, उद्घाटन झालं, नमो रोजगार मेळावा, भाषण ते ऐकलं, चारशे लोकांना रोजगार मिळणार सांगितलं, बरोबर ना सावंत साहेब? आम्ही म्हटलं दोन अडीच वाजता जाऊया सगळे गेल्यावर. साहेब साहेब म्हणाले आमदार गेल्यानंतर जाऊया, इतक्यात जाऊया नको, चला म्हटलं जाऊया. चार अडीच वाजता आम्ही जाण्याचं बघतोय तर ड्रायव्हरला पाठवलं तर चारच लोक आहेत म्हणाले. म्हणजे फक्त आणि फक्त प्रत्येक गोष्टीमध्ये जुमला करण्याचं काम हे करतायत, हे आपल्या लोकांपुढे दाखवायचं आहे. आज खरं तर बाबासाहेब आंबेडकरांची जी घटना होती ती घटना सुद्धा बदलण्याचं काम प्रत्येक घटनेमध्ये आज तीनशे सत्तर कलम असून देत, पुरीचा अटक, हे नवीन नवीन विषय काहीतरी काढतात, परंतु आमचे मूलभूत विषय काय आहेत त्या विषयाची चर्चा येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण केली पाहिजे. होऊ दे, चर्चा केल्यानंतर सुद्धा कसं झोमलं त्यांना ते आपण बघितलं असाल. आज या या जिल्ह्यातील लोकांवर विश्वास नाही म्हणून शेजारच्या गोवा राज्याचे प्रमुख मुख्यमंत्र्यांना प्रचार प्रमुख या ठिकाणी आणले. जर तुम्ही आज आमच्या स्टेजवर एक तरी sindhudurg जिल्ह्याच्या बाहेरचा आहे का बघा, हे सगळे जिल्ह्यातील आहेत. आमची लढाई तुम्ही गोव्यातनं मुख्यमंत्री आणा, नाहीतर राज्याचे मुख्यमंत्री आणा, नाहीतर देशाचे पंतप्रधान आणा, तुमची लढाई आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसाचीच आहे आणि सर्वसामान्य लढाई आम्ही सर्वसामान्य माणसं जिंकू एवढा विश्वास आपण सगळ्यांनी राऊत साहेबांना या ठिकाणी दिला पाहिजे. आज अनेक गोष्टी गोष्टी आहेत, पीक विम्याचे प्रश्न आहेत. आज शेतकऱ्यांनी खावटी कर्ज सांगितलं होतं, खावटी कर्ज माफी देतो म्हणून. आज दोन अडीच वर्ष लोक फक्त व्याज भरतायत खावटी कर्जाचं, एक रुपयाचं खावटी कर्ज माफ या ठिकाणी केलं नाही. आज उद्धव बाळासाहेब ठाकरे असताना उद्धव साहेबांनी पन्नास हजार रुपयाची शेतीची नुकसान वगैरे शेतीची हे जाहीर केली होती, प्रोत्साहनपर अनुदान, अजूनही खात्यामध्ये प्रोत्साहनपर अनुदान आले नाही. आज हरी खोबरेकर आहेत, किनारपट्टीवर ज्यावेळी वादळ झालं त्या वादळाच्या वेळी व्यक्तिशः छप्पन कोटी रुपये प्रत्येकाच्या खात्यात जमा करण्याचं काम उद्धव बाळासाहेब ठाकरे असताना मुख्यमंत्री असताना केलं. त्याचवेळी राऊत साहेबांनी या जिल्ह्यामध्ये सुद्धा सगळीकडे भुयारी लाईन असली पाहिजे, शेल्टर असले पाहिजे म्हणून त्यावेळी मागणी केली आणि आज ते सगळे काम मंजूर झालेले आहे. आता काम यावेळी आज खरं तर राऊत साहेबांनी आज आपण बघितलं असाल की sindhudurg मुंबई गोवा मार्ग आहे तो फक्त sindhudurg जिल्ह्यातलाच पूर्ण आहे. का पूर्ण आहे? तर राऊत साहेबांनी आम्ही सातत्याने त्या ठिकाणी ठेकेदाराकडनं एक रुपया न घेता ठेकेदाराकडे ते काम करून घेतलं आहे. परंतु शेजारच्या Ratnagiri जिल्ह्यातला काम कोणामुळे रावले तर राऊत साहेब आपल्या भाषणात या ठिकाणी सांगतील. परंतु या ठिकाणी जे लोकप्रतिनिधी आहेत ते राऊत साहेबांसारखे सामान्य असले पाहिजे, तर सामान्य लोकांचे प्रश्न सोडणार आणि सामान्य लोकांचे प्रश्न सुटणार तेव्हा खरं तर जिल्ह्याचा विकास होणार. त्यामुळे राऊत साहेबांना आपण मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी खरं तर आम्हाला आनंद आहे की आमच्यापेक्षा तुमचीच ताकद या ठिकाणी जास्त आहे. सामान्य लोक आज निर्भय बनवचं आंदोलन असू देत, लोक आपणच प्रचार करतायत, लोक आपणच मिटिंग घेत आहेत. उद्धव साहेबांचा दौरा या राज्य या जिल्ह्यामध्ये झाला, लोकांना उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी थोड्या कालावधीमध्ये पैसे न खर्चता सुद्धा लोकांचा प्रतिसाद मिळतोय. त्यामुळे किती लोकांनी चर्चा केली तरी लोक आपल्याबरोबर आहेत, लोक उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि इंडिया आघाडीबरोबर आहेत. ज्याप्रमाणे उद्धव साहेब महाराष्ट्रात लढतायत त्याचप्रमाणे राहुल गांधी सुद्धा भारतामध्ये लढतायत. आज खरं तर शरद पवार साहेबांचं सुद्धा आपण घेतलं पाहिजे की एवढ्या ह्याच्यामध्ये सुद्धा पायावर दोन्ही त्या ठिकाणी बँडेज, डायबिटीस ते सॉक्स असं असून सुद्धा ते लढाई या ठिकाणी करतायत. आणि त्यामुळेच खरं तर आपण या इंडिया आघाडीच्या अजून बैठका होतील, ज्या ज्या बैठकीला आरोप द्यायचे असेल, उत्तर द्यायचे असेल ते आम्ही निश्चित या ठिकाणी देऊ. आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीने खरं तर इंडिया आघाडीमध्ये आलेल्या सर्व सन्माननीय आपल्या सदस्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि मला या बोलण्याची संधी या ठिकाणी दिली. खरं तर येणाऱ्या काळामध्ये हे टीव्ही मीडिया असू देत, सोशल मीडिया असू देत, ह्या मोठ्या आता अग्रेसर झालेल्या आहेत. आपल्याला सुद्धा त्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे. आपण सुद्धा ज्या ज्या आज खरं तर आज सोशल मीडिया भाजप एकीकडे I T sale पगार देऊन माणसं या ठिकाणी आहेत, परंतु शिवसेना असू दे, इंडिया आघाडी सोशल मीडिया सामान्यात सामान्य लोक करतायत. आज आमच्याकडे शिवसेना एक पेज आहे, त्या शिवसेना पेजला जवळजवळ पंधरा लाख फॉलोअर आहेत. आणि हे कोण आहेत हे कोणालाच नाही होतं, हे शिवसेना हे कोण आहे, ऍडमिट कोण आहे? आणि त्या वरुण सरदेसाई ऍडमिट काढला तर तो एका स्टॉलवर चहा विकणारा चहा करणारा स्टॉलवाला होता. म्हणजे तो म्हणजे प्रत्येक माणूस आता आपल्याकडे बघतो होतोय. खरं तर पत्रकार हे पत्रकार असतात, परंतु आपण सुद्धा मोबाईलमध्ये आपल्याला लिहायला शिकलं पाहिजे. आपण ज्या ज्या कमेंट येतात, ज्या ज्या येतात, खरं तर आपण आपण कुठलंही गद्दार गटाचं असून देत किंवा भाजपचं असून देत, कुठलंही बातमी आली की खालती कमेंट बघा. आज कमेंट सगळे नव्वद टक्के कमेंट हे आपल्या बाजूने असतात, त्यामुळे लोकांचा जो कल आहे तो आपल्या बाजूने निश्चित या ठिकाणी आहे. त्यामुळे त्याचा सुद्धा फायदा आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे. आणि आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.